हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे दीपाली स्टार वन या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. तर आम्ही आता जात आहोत, गुजरातला जात आहोत. माझ्या नणदबाई गुजरातला राहतात, तर त्यांच्याकडे आम्ही जात आहोत. तर गुजरातला भरूचला ते राहतात, तर आम्ही तिथे जातो आहे. गुणेश गुंजकला पण सुट्ट्या लागलेल्या आहे आणि म्हणून आम्ही निघालो होतो. आणि तुम्ही बघू शकता तो कसा क करतो आहे गुंजक. तर त्याला नको सांगितलं तेव्हा तो जास्त करत असतो. मुलांना जितकं तुम्ही नाही म्हणणार तेवढं ते ती गोष्ट जास्त करतात. आणि आता बाहेर आम्ही गाडीमध्ये बसलो होतो, तर बाहेर सर्व प्रवाशांना बाय करतो आहे गुंजक. तर मी हा व्लॉग आता दुसऱ्या दिवशीचा शूट करत आहे, कारण की आम्ही संध्याकाळी नऊ वाजता गाडीमध्ये बसलेलो होतो आणि आता सकाळचे सहा वाजलेले होते आणि आता आम्ही भरूचमध्ये पोहोचणारच होतो. तर ही बघू शकता तुम्ही, ही नर्मदा नदी आहे आणि किती छान असं वातावरण आहे, एकदम सुंदर वाटत आहे, कारण की खूप थंडगार सकाळी वाटत आहे वातावरण. तर तुम्ही पण बघा ही नर्मदा नदी आणि सूर्यनारायण. तर आम्ही आता आलो होतो भरूचमध्ये आणि तुम्ही बघू शकता भरूच जंक्शनमध्ये आम्ही आता आलो. आणि आता खाली उतरल्यावरती लगेच मग आम्हाला दादा घेण्यासाठी आलेले होते बाहेर. तर आम्ही आता निघत होते स्टेशनच्या बाहेर. तर गुंजकला येथे कबूतर दिसलं, तर तो त्याला पकडायला जात होता
नको रे.
आणि ते काही त्याच्या हातात येणार होतं, पण तरी पण तो पकडत होता.
फायनली आम्ही आता भरूचमध्ये आलेलो आहोत. कुठे आले आपण गुणेश? आत्याच्या घरी आलेलो आहोत आम्ही. आणि आता आम्ही आता स्टेशनवर आहोत. गुड मॉर्निंग सर्वांना. Good morning sir.
तर आता दादाची गाडी स्टेशनच्या बाहेरच उभी होती आणि आम्ही लगेच मग निघालो होतो गाडीमध्ये बसण्यासाठी. तर दादा म्हणजे माझे नंदोई भाऊ आहे, तर ते आले होते आम्हाला घेण्या घ्यायला. तर तुम्ही बघू शकता. तर सकाळचीच वेळ होती आणि मेकअप वगैरे काहीच केलेला नव्हता. लगेच आम्ही गाडीमधून उतरलो. तर टिकली पण माझी पडून गेलेली होती गाडीमध्येच. तर आता आम्ही निघालो होतो ताईच्या घरी जाण्यासाठी.
तर फायनली आम्ही घरात पोचलेलो होतो आणि ताईची तब्येत ठीक नव्हती.
काय करताय?
त्यांची शुगर आणि बी पी दोघी पण हाय झालेले होते, म्हणून त्यांचे सलाईन वगैरे भरणे चालू होतं. पण बाईच्या जातीला कधीच स्वयंपाक करणं हा चुकत नसतो. तर त्यांचा चालू होता नाश्ता करा बनवायचा.
हाय करा आमच्या सर्व गुड यूट्यूब फॅमिलीला.
हाय.
तर ताईने आमच्यासाठी छानपैकी चहा ठेवलेली होती आणि आम्ही आता चहा घेणार होतो.
हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही आम्ही म्हणजे माझी भाची आहे ही हिना, तर ती खिचडी बनवते आहे. तर चला मग आपण आता बघूया ती कशी बनवते तर खिचडी.
तर आता स्वयंपाकाची तयारी चालू होती आणि आता तिने बटाटे, टमाटर, लसूण, कांदा, कढीपत्ता सर्व कापून घेतलेला होता आणि आता ती फोडणी देत होती खिचडीला. तिच्या हातची खिचडी ना खूपच टेस्टी लागते आणि प्रत्येकालाच तिच्या हातचं जेवण खूप आवडतं, म्हणून आम्ही आलो ना तर तिला तिच्याच हातचं जेवण बनवायला लावतो. तर तिला जेवण बनवायला खूपच आवडतं, तर ती प्रत्येक रेसिपी अशी करून बघत असते. आणि आता बघा कशी खूप आवडीने ती ते खिचडी बनवते आहे. आणि किचन ओटा थोडासा मेसी झालेला आहे, तर तुम्ही समजून घ्या, कारण की ताईची तब्येत खूप बरी नाही आहे आमच्या, आणि त्यामुळे मग सर्व काम सर्व आमच्या दीदीलाच करावं लागतं. त्यामुळे मग आता ती करत आहे. तर आता तिने खिचडीमध्ये सर्व टाकून घेतलेलं होतं आणि आता खिचडीमध्ये शेवटून तिखट टाकत आहे ती. तर तिच्या हातची खिचडी ना खूपच स्पायसी असते, मला तर खूपच आवडते आणि घरातल्या सगळ्यांनाच तिच्या हातची खिचडी खूपच आवडते. खिचडी काय कोणतीही भाजी केली ना तर खूपच छान बनवते ती आणि तिला खूपच अशी आवड पण आहे स्वयंपाक बनवण्याची. आणि येथे आता गुण्याचं चालू होतं, सर्व थकून गेलेला होता, तर थम्सअप वगैरे पेत होता आणि तारक मेहता बघत होता तो. आणि गुंजक तर झोपून गेला येतच खेपी, कारण की गाडीमध्ये पण आपण म्हणतो पण झोप काही होत नाही व्यवस्थित, म्हणून तो लगेच आला आणि झोपून गेला.
कमीच टाकू थोडं. हम उसको मसल के डालते हैं अंदर.
ऐसा है क्या?
येस.
अरे
तर सर्व कामं वगैरे आवरली होती आमची आणि त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं हिना दीदीच्या सलूनमध्ये. तर आम्ही सर्व रेडी झालेलो होतो.
तर आता आम्ही जात आहोत हिना दीदीच्या आमच्या सलून मध्ये. हा टिफिन घेऊन जात आहोत.
तर आम्ही आता आलेलो होतो आणि हे तुम्ही बघू शकता हिमानी जामने मेकओव्हर्स आहे, ते आमच्या हिना दीदीचं शॉप आहे. तर आम्ही तेथे आलेलो होतो, हिना दीदी आणि मी आलेली होती. तर आता आम्ही दिवसभर येथेच राहणार आहोत म्हणून टिफिन बरोबर आम्ही भरून घेतलेला होता.
मी आता हिना दीदीच्या सलूनवर आलेली आहे. तर चला मग आपण आता मध्ये एंट्री करूया.
તમારી બોટલ છે?
हां. तर आम्ही आता शॉपमध्ये आलेलो होतो आणि हिना दीदी आता देवपूजा करत होती आणि ते तिचं शॉप आहे ना दहा वाजेशीच ओपन होतं. तर तिच्याकडे तिने जे मुलगी लावलेली आहे कामासाठी, तर ती लवकर येऊन सर्व कामे करून घेते आणि त्यानंतर मग हे दीदी आली घरी की पूजा वगैरे करते आणि त्यानंतर मग तिने तिच्याकडे क्लासेस घेत असते ती. तर ती मेकअप कसा करावा, नवरीचा मेकअप कसा करावा, सिम्पल मेकअप कसा करावा, तसं ते क्लासेसमध्ये शिकवत होती. आणि मग मी तिचा व्हिडिओ करून घेतला आणि ती बोलते आहे पण ते सर्व गुजरातीमध्ये बोलत आहे, त्यामुळे मी थोडंसं तुम्हाला तरी पण ऐकवणार आहे की ते कसं शिकवते आहे. तर
બનશે યલો અને ઓરેન્જ, એ અલગ જ શેડ બનશે. સેમ ક્વોન્ટિટીમાં આપણે યુઝ કર્યું. ચલો, આમાં ને આમાં ફરક દેખાય છે?
હા.
બંનેના યલોના શેડ છે, રાઈટ?
યસ.
ફરક દેખાય છે? આ આ કેવો દેખાય છે?
હા, light yellow orange,
Yellow orange. આમાં યલોનો ટિન્ટ દેખાય છે અને આ કેવું પ્યોર orange છે, જ્યારે આ કેવો છે?
pure orange.
યલો.
तर या मुलींची ही फर्स्ट बॅच आहे आणि यांचा आज अजून दुसराच दिवस आहे, म्हणून दीदी त्यांना पूर्ण बेसिकपासून शिकवते आहे की कसा मेकअप करावा, कोणता दोन दोन कलर मि मिक्सचर केले तर कसा कलर बनतो, तर कशा पद्धतीने आपण मेकअप करायला पाहिजे, असं सर्व त्यांना शिकवते आहे. ह्या झाल्यानंतर लगेच दुसरी बॅच असते. तर असं चालू असतं दिवसभर.
कोण खात आहोत. आता हिना दीदीचा क्लास संपलेला आहे, तर आता आम्ही हे थंड कोण खात आहोत. तर तुम्ही पण या खायला.
Sugar free.
<laughs> ताईला डायबिटीस आहे ना, त्यामुळे त्या शुगर फ्री आईस्क्रीम खातात.
शुगर फ्रीचं अंजीर आईस्क्रीम.
<laughs>
तर आता संध्याकाळचे सात वाजलेले होते आणि हिना दीदी तिचं शॉप बंद करत होती आणि ताई पण आल्या होत्या आमच्याजवळ. नंतर त्या दवाखान्यामध्ये गेल्यानंतर मग आमच्याकडे आलेल्या होत्या. तर तुम्हाला कसा वाटला हा माझा छोटासा व्लॉग हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. बाय.